आता bharatratna पुरस्कारासंदर्भात महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना bharatratna देण्याचा प्रस्ताव राज्य सरकार केंद्र सरकारकडे पाठवणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavisांनी विधानसभेमध्ये ही घोषणा केली आहे.
एकमताने हे मान्य करून केंद्र सरकारला शिफारस करूया की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्या ठिकाणी bharatratna केंद्र सरकारने प्रदान करावा.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता bharatratna पुरस्कारासंदर्भात महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना bharatratna देण्याचा प्रस्ताव राज्य सरकार केंद्र सरकारकडे पाठवणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavisांनी विधानसभेमध्ये ही घोषणा केली आहे.
एकमताने हे मान्य करून केंद्र सरकारला शिफारस करूया की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्या ठिकाणी bharatratna केंद्र सरकारने प्रदान करावा.